महाराष्ट्र टुडे 24 न्यूज सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा शिरोळ तालुक्यातील तेरवाड बंधाऱ्याचे काम नवीन निविदा प्रक्रिया काढून पूर्ण करण्यात आले आहे यावेळी छत्रपती ग्रुप महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष प्रमोदा पाटील यांनी सदर कामाची पाहणी केली त्याचबरोबर सध्या सुरू असलेल्या पंचगंगा नदीच्या प्रदूषित पाण्याचीही पाहणी केली तेरवार हेरवार टाकवडे भागातील ग्रामस्थांनी छत्रपती ग्रुपला जाहीर पाठिंबा दिला आणि बंधाऱ्याच्या कामासाठी वाढीव निधीची मागणी शिरोड तालुक्याचे विद्यमान आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्याकडे जिल्हा नियोजन बैठकीत केली जिल्हा नियोजन बैठकीनंतर तेरवाड बंधाऱ्याच्या दुरुस्तीसाठी वाढीव निधीच्या मागणीचे निवेदन अधीक्षक अभियंता जिल्हा पाटबंधारे विभाग यांना देण्यात आले यावेळी छत्रपती ग्रुपचे प्रदेशाध्यक्ष रोहित भाऊ मलमे तालुका प्रमुख संदीप भाऊ पवार तालुका संघटक संदीप भाऊ पाटील विभाग प्रमुख प्रमोद भाऊ पाटील तसेच विजय गायकवाड जालेंदर सांगडे संदीप बिरंडगे शीतल गायकवाड अरुण भंडारे विक्की गायकवाड रमेश वडर अजित बिरंजे उमेश आवळे उमेश शेंडबाळे आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते महाशोटे मराठी साठी ब्युरो रिपोर्ट किरण मस्कर कोल्हापूर अचानक आमचा दौरा झाला कुणालाही निरोप नसताना सकाळी मला वाटते आठ नंतर कुणा कोणाला निरोप कळाले आणि मी सकाळी बंधाऱ्याचं चा काम चालू आहे आणि पाणी प्रदूषण आणि बंधाऱ्याच्या कामानिमित्त तेरवाड गावामध्ये आलो मोठ्या संख्येनं तेरवाड गावातील वैचारिक ग्रामपंचायत सदस्य डेप्युटी आणि इथले ज्येष्ठ नागरिक किंवा सगळेच एकत्रित आला त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे सर्वप्रथम आभार मानतो कारण का गावासाठी आणि विभागासाठी सतर्क असणं ही सामाजिक कार्यकर्त्यांची जबाबदारी असते आणि आज आपण ती एवढ्या लवकर आपण सगळे पटपट निरोप मिळाले आणि पाच मिनिटात एकत्र आलो महत्वाचा मुद्दा आपण या बंधारावरती उभा राहिलो आहे बंधारासाठी त्रेपन्न लाखाचा निधी लागलेला आहे आणि त्या त्रेपन्न त्रेपन लाखाच्या निधीमध्ये काम आपल्याला पाहिजे तसं ह्या पाच सहा गावांना त्याचा लाभ मिळणार नाही कारण का तेवढा निधी पुरणार नाही या बंधारासाठी म्हणून याचा वाढीव निधी एक सहा साडेसहा कोटीचा निधी मिळाला पाहिजे यासाठीचं निवेदन आम्ही आता इथून जाऊन पाटबांधारांना आणि आमदार साहेबांना देतोय हा पहिला मुद्दा दुसरा मुद्दा आपल्या तालुक्याला कित्येक वर्ष भेडसावत हो असलेला पाण्याचं प्रदूषण प्रश्न त्याला आम्ही परवाच निवेदन दिलेलं आहे आणि निवेदन देऊन त्याच्यावरती जे जबाबदार घटक आहेत त्यांच्यावरती कारवाई करायला लावलेल्या आहेत मी उपस्थित नसताना सुद्धा छत्रपती ग्रुपच्या माध्यमातून आमच्या रोहित बोनच्या नेतृत्वात कार्याध्यक्ष अविनाश पाटील आणि सागर बेरनगे असतील संदीप पवार असतील या सगळ्यांच्या नेतृत्वात आपल्या पा, पाणी जलसंधारण आणि या सगळ्या विभागांना निवेदनं देऊन विनंती केलेली आहे की येणाऱ्या आठ दिवसात जे पाणी प्रदूषण करतात त्यांच्यावरती कारवाया करा अन्यथा आम्ही त्यांच्या ऑफिसेसना टाळ्या डोकं आणि बोमहूम आंदोलन करू ही अशा प्रकारची एक चळवळ शिरोळ तालुक्यातल्या रोगराई आणि जे पाण्याचे प्रश्न आहेत त्याच्यावरती आपण उभे करतोय त्याच्यासाठी तुम्ही सर्वजण उपस्थित आहात आणि ही चळवळ पुढे नेऊ ताकदीनं नेऊ आणि मोठ्या ताकदीने ती चळवळ उभी करू गट तड पक्ष जात भेद या सगळ्या गोष्टी विसरून आपल्या तालुक्यातील किंवा विभागातील किंवा या इंचलकांची पासून खाली आणि इंचलकरजी सुद्धा यांच्यासाठी जे पाणी प्रदूषणाचा प्रश्न निर्माण झालेला आहे त्याच्यावरती कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी प्रदूषण महामंडळ असेल किंवा जबाबदार घटक असतील या सगळ्यांच्या एक मोठा लढा आपण सगळेजण उभा करू एवढंच मी तुम्हाला या निमित्तानं आश्वासित करतो आणि छत्रपती ग्रुप नेहमीच वाईट कामाच्या विरोधात चांगल्या लोकांच्या सोबत उभा राहत आलाय आणि इथून पुढेही उभा राहील एवढंच मी या आज पंचगंगा कृष्ण मायेच्या तिरी उभारून तुम्हाला आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूज ला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा